हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आता आम्ही इकडे फ्रेश वगैरे होऊन नंतर हळदीची तयारी करून आलो. हळदीची साडी वगैरे घालून आलेलो होतो.
बसमध्ये पण चेंज करू शकता, टेन्शन नाही.
आम्ही पोचून खूप वेळ झालेला होता, खूप भूक लागलेली होती, त्यामुळे इकडं नाश्ता वगैरे बनवत होते. तिथं आम्ही परत परत येऊन विचारत होतो की झाला की नाही म्हणून नाश्ता, आम्हाला खूप भूक लागलेली आहे. ते बोलले की 10-15 मिनटं लागतील म्हणून. नाश्त्यासाठी बनवलेले होते पोहे आणि उपवासवाल्यांसाठी होती साबुदाण्याची खिचडी. असं आम्ही सगळेजण पोहे खायला बसलो. सगळ्यांना खूप जाम भूक लागलेली होती, रात्रभर प्रवास झालेला होता त्यामुळे. आता इकडे नवरी मुलगी दिशा आलेली होती आणि तिला साखरपुड्याची वगैरे साडी आणि हळदीची साडी वगैरे चेंज करण्यासाठी दिलेली होती. साखरपुडा वगैरे झालेला होता आणि मग नंतर तिला साडी वगैरे घेऊन चेंज करायला पाठवून दिलेलं होतं. इथे सगळेजण सगळा विधी वगैरे करत होते, त्यामुळे काय दिसतच नव्हतं व्यवस्थित व्हिडिओमध्ये. आणि इथं नंतर सगळेजण दोघांना हळदी वगैरे लावत होते. हळदीचा विधी चालू झालेला होता, फोटो सेशन चालू झालेलं होतं, कारण ॲक्च्युली खूप वेळ झालेला होता सगळ्याच विधींना. पण हळूहळू का होईना सगळं व्यवस्थित पार पडलेलं होतं आणि हळदी पण छान लागलेल्या होत्या.
आपला कोणाला तरी काढायला सांगू नंतर नाचतानाचा. आपला नंतर कोणाला तरी काढायला सांगूया नाचतानाचा.
इकडे हळदीचा प्रोग्राम चालू होताच तोपर्यंत इकडं जेंट्स लोकांना आणि मुलांना फेटे वगैरे बांधायचं चालू होतं. इकडे रुद्राच्या पप्पांना फेटा बांधतच होते, तेवढ्यात दिसलं मला म्हणून मी तेवढाच शूट घेतलेला होता. एक एक करून सगळ्यांना फेटे वगैरे बांधले आणि इकडे हळदी तर चालूच होत्या. हळदीचं फोटोशूट पण नवरा नवरीचं चालू होतं. आणि हे बघा, नंतर आम्ही लग्नासाठी रेडी होऊन सगळ्याजणी आलेलो आहोत. कसा आहे सगळ्यांचा लुक नक्की सांगा.
टेबलापाशी नवरा आला, टेबलापाशी.
नवरा मुलाची आमच्या योगीची तयारी वगैरे झाली आणि घोड्यावरून तो मस्तपैकी असा सवार होऊन आलेला आहे मंदिरातून. आणि आमचे सगळे लोक त्याला मस्त असे एन्जॉय करत नाचत नाचत घेऊन आलेले आहेत. आम्ही पण खूप नाचलो. हां, तो पण व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. रुद्र पण आहे बघा, मस्त सगळी आमची पोरं पण नाचत होती आणि जेंट्स लोकं पण नाचत होती. खूप एन्जॉय केलं आहे आम्ही योगेशचं लग्न, खूप म्हणजे खूप मस्त. बघा आता पुढं आल्यानंतर आम्ही सुद्धा नाचतोय बरं.
कसा मस्त असा सवार झालेला आहे बघा हा योगेश. आणि इकडे आमच्या काकीसुद्धा मस्त सगळ्यांसोबत एन्जॉय करत आहे, छान नाचतायत बघा कशा नाचतायत.
एक पाय वर, एक पाय खाली, एक पाय वर, एक पाय खाली. चला.
इकडे आम्ही पण लेडीज लोकांनी मस्त एन्जॉय केलेला आहे. तिकडे जेंट्स नाचत होते, तर पुढे आल्यानंतर आम्ही पण योगेशला येईपर्यंत घेऊ घेऊन नाचलेलो होतो. मस्त व्हिडिओ आहे बघा, पुढे पण खूप मजा येईल तुम्हाला पण बघायला. खूप एन्जॉय केला आम्ही पण. एवढं ऊन लागत होतं ना तरी पण नाही, नाचलो नाचलो नाचलोच. इकडे योगेश तयारी करून मस्त असा सवार करून आलेला आहे घोड्यावरती आणि त्याला आम्ही तिथं थांबवलं. थांब म्हटलं, आम्हाला अजून नाचायचं आहे. त्याला असाच उभा केला तिथं. आणि नवरीची पण अजून तयारी झालेली नव्हती, ती आलेली नव्हती तोपर्यंत अजून आम्ही मस्त एन्जॉय केला, खूप नाचलो.
फायनली योगेशला योगेशचे मामा उचलून घेऊन वरती जात आहेत. इकडे अक्षदा वाटायचं पण काम चालू होतं आणि तिकडं फोटो सेशनचं पण काम चालू होतं. तोपर्यंत मामाने त्याला खांद्यावर उचलून घेतलेलंच होतं तसंच.
आलेली पाहुणे मंडळी, निमंत्रित मंडळी, जेवण हॉलमध्ये.
फायनली लग्न लागलेलं आहे आणि इकडे आता कन्यादानाचा विधी चालू होता.
नमो.
तिकडे अजून विधी वगैरे चालूच होते. लग्न लागलं की आम्ही थोडे फोटो घेतले, व्हिडिओ घेतले आणि इकडे कारण आम्हाला परत निघायचं होतं लवकर आवरून, परत एवढा प्रवास करायचा होता, आम्हाला यायला खूप वेळ होईल म्हणून आम्ही लगेच इकडे जेवायला आलो. इकडे सगळ्या जेंट्सच्या पंक्ती बसलेल्या होत्या, इकडे लेडीज, आणि मग आम्ही जेवायला बसलो. इकडे राधाचा आमच्या बघा जेवताना सुद्धा मेकअप चालूच होता. माझा खराब झाला आहे की काय, मेकअप चेक करत होती आरशात बघून. आणि जेवणामध्ये मेनू होते मिक्स अशी रस्सा भाजी होती, मटकीची भाजी होती, मसाले भात होता, पुरी, जेलेबी आणि लोणचं पापड वगैरे होतं. मस्त होतं जेवण बरं का, गावचं एक नंबर चवीला जेवण होतं. जेवण वगैरे झालं, आम्ही सगळे सोसायटीवाले एकत्र आलो म्हणजे आमचं फोटो सेशन झालंच पाहिजे म्हणून इकडे फोटो वगैरे पण आम्ही काढत होतो. आणि इकडं आणि आम्ही एकत्र म्हणजे आमचा थोडाफार डान्स होणं म्हणजे इम्पॉर्टंटच आहे. आणि मस्त असा आम्ही डान्ससुद्धा केलेला आहे. जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही खूप वेळ नाचलो, मस्त मजा केली आणि रील्स पण बनवल्या छान छान अशा. लग्न वगैरे झालं आणि मस्त असं आम्ही परत चेंज वगैरे करून आमचा परतीचा प्रवास पनवेलकडे आमचा चालू झालेला आहे. तरीसुद्धा कोणी थकलेलं दिसतंय का बघा, तेवढेच आमचे सगळे आम्ही जोशामध्ये असतो. गाणी वगैरे सगळे ट्रॅव्हल्समध्ये चालू होते आणि मस्त बघा मागं सगळ्यांचा डान्स तरी पण चालूच आहे, कोणीही थकलेलं नाही. मस्तपैकी दिवसभर एन्जॉय करून फुल टू जेवण नाश्ता करून तरी पण आमचं नाचणं चालूच होतं अजून. खूप प्रवास वगैरे झालेला होता, खूप कंटाळा आलेला होता. त्यामुळे इकडे आम्ही थोडंसं हॉटेल सागरवरती थांबलेलो होतो, पोरांना थोडंसं काहीतरी खाऊ पिऊ घालू म्हणून. पण इकडे काही असं जेवणासारखं काय आयटम दिसत नव्हते, चायनीज आयटम दिसत होते म्हणून आम्ही फक्त वडापाव खाल्ले आणि परत आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. आणि इकडं आमच्या बघा गाण्यांच्या भेंड्या चालू होत्या. एवढा शेवटपर्यंत स्टॅमिना बघा सगळ्यांचा फुलटू होता. एवढी मजा केली ना आम्ही, खूप मजा केली. येईपर्यंत कधी पनवेल आला आम्हाला समजलंच नाही. एवढ्या गाण्यांच्या भेंड्यामध्ये आम्ही तल्लीन झालेलो होतो.
अरे बाबा, मी पडीन इथं.
आनंदाचे गाणे गाऊ, असं काहीतरी गाणं. हवा येऊ द्या.
खूप मस्त अशी आमची लेडीज आणि जेंट्समध्ये खूप भारी अशी जुगलबंदी चालू होती. त्यातच थोडे भांडाभांडी पण चालू होती आमची. आणि अशा तऱ्हेने आम्ही फायनली पोचलेलो आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.